छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या एक्केचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.
दिनांक आठ ते तेरा डिसेंबर या कालावधीत मनपा अधिकारी कर्मचारी यांना सततच्या कार्यालयीन कामाच्या दबावातून एक विरंगुळाचा क्षण प्रत्येकानं अनुभवण्यासाठी आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशनानुसार विविध कार्यक्रम व उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विविध विकास कामांचे भूमिपूजन, क्रीडा स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांकरिता भव्य चित्रकला स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, पथनाट्य, महानगरपालिकेच्या वाहनांचे पथसंचालन, आरोग्य शिबिरे, महिला व पुरुष कर्मचारी यांच्यासाठी फन गेम, अंताक्षरी, पात्र अधिकारी व कर्मचारी यांना पदोन्नती देणे, स्वच्छता अभियान असे अनेक कार्यक्रम व उपक्रम राबवण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमानं सांगता संत एकनाथ रंगमंदिर येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यात मनपा अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थी यांनी आपले गुणदर्शन सादर केले. या कार्यक्रमात महानगरपालिकेच्या शालेय विद्यार्थ्यांनी सामूहिक नृत्य, एकपात्री प्रयोग, लावणी नृत्य सादर केले. प्रारंभी कनिष्ठ अभियंता पूजा भोगे यांनी भरतनाट्यद्वारे गणेश वंदना सादर केली. मनपा शिक्षिका वैशाली गुळवे व सोहम यांनी आई मुलाच्या जोडीनं हार्मोनियम व कॅसिओची जुगलबंदी तसेच गवळण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विधी विभागाचे शर्ली निर्मळ यांनी निर्भया एकपात्री प्रयोग सादर केला.